नाका फोडी ते गांडे फोडी. मित्रांनो, स्वागत आहे Deepraj Tamore vlogging चॅनलवर. तर आज आपण पण चाललो कॉलेजला. तर बघूया आता पुढे काय होतं. तर आज आपण बसशी जाऊया आणि तुम्ही अजून व्हिडिओ लाईक सबस्क्राईब नाही केला असेल ना, पटापट करून. दीप येते, बस पण येते, मी पण आता पटापट धावत आहोत. बसमध्ये बसलो तर बसलो, कुठल्या सीटवर बसलो ना तुम्हाला सांगतो, थांबा एक मिनिट. मी इथं माझा डोला फुटलाय ना, म्हणून मी अपंगाच्या सीटवर बसलोय मित्रांनो. एवढ्या दिवसानंतर आपल्या व्लॉग मध्ये कोण आलाय बघा.
आ- रोज तर येतो मी.
हा, काल दिसला तू?
हा?
काल दिसला?
काल काल व्लॉग कुठे काढला हो.
तुझ्यामुळे काढला नाही, तू नव्हता, कोणच नव्हता म्हणून समोर संपत नाही काढला.
गोट्या, जरा खाऊन मी होतो.
तू होता क्लासला आलता?
मग हा मग.
हा, आलता पक्का श्रू का विचार काय जीवन ना, काल क्लासला ना आलता हा?
हो आता. विचार.
बंक मारले रे तू. दोन्ही टाइम, दोन्ही टाइम आला नाही, आला लेटच आला, बंक मारले यांनी.
एकच आहे.
आणि बोलते मी काल आलतो व्लॉग मध्ये आलतो बोलते. व्लॉग काय झाडाला काढून ब्लॉग
क्लासला आलतो. क्लासला आलतो ना, क्लासच्या नावाने.
क्लासच्या नावाने आलता फक्त, बाकी काहीच नाही केला.
तुला घ्यायला आलतो ना मी.
मला काय आलता, मला काय आलता? मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो क्लास जवळ. यो बघा दीप, आता पोहोचलो क्लास जवळ. आता बघूया क्लास मध्ये जाऊन काय होते आपला. काही पोरं पण नाही दिसत आज क्लासच्या खाली नाही तर. हे नंबरच्या बरणी जवळ पोरं तिकडं आमची.
मला भूक लागली.
आता पट्टा काय वाटा का? चप्पल नवीन नाही घ्यायचं असं काम का देसी मध्ये काम करतो.
या आमचा चिन्मय भाई आलेला आहे. चिन्मय भाई, तुमच्या दोन शब्द.
आपण क्लासरूम मध्ये जाऊ मित्र. पोहोचलेलो क्लासमध्ये आदर्श. क्लास काय आहे रे आपली? ये तेरी ये देखो मोदी सरकार
आपकी बार चार सौ पार.
क्या कर रहे हैं ये, कुछ भी नहीं कर रहे. मित्रांनो, हे बघा कोण आहे बघा. यांचा आता खावाचा प्लॅन झालाय आणि मला आता प्रेझेंटेशन बनवायचं आहे. तो सुटलेला आहे क्लास आणि आपल्या सोबत कोण आहे बघा, आई आणि भाऊ.
त्या गोष्टी.
या बघ, आमचा इथं सुटला तर हे बघ. आता तुम्हाला दाखवलो का हे काय करते हे लोक.
अरे कसा बाई आहे रे.
अरे मरेगा विरेगा रिक्षा के नीचे.
यो एवढा येडा आहे ना, याला काय समजतच नाही. नाका फोडी आहे, गांडीवर फोडी आहे नाशका.
ए चल ए.
वो लोग को आगे चलने दे, आपण
चला तर आता आम्ही जाऊया. चला गाईज, बाय बाय.
चला गाईज, तर आता आपण जाऊया. तर गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? ठीक तर आहात ना? आजकाल ऊन ऊन खूप जास्त आहे. सो गाईज, माझा चेहरा खूप जास्त डल आहे आणि आपला दिप्या भाऊ तर काय नुसता आपला दिप्या भाऊ चॉकलेटी बॉय गाईज, चॉकलेटी बॉय म्हणून तो खूप जास्त चर्चेत आहे आजकाल. अरे बघ ना, इथं इथं फोकस कर तू, तिकडं कुठं बघतोय? बघितला गाईज? आणि यांना आयटम बिटम सगळे आहे, पण हे लोक दाखवत नाही, समजलं ना गाईज? हा, हे बघा, याला पण आहे, पण ह्यो पण दाखवत नाही. हा, शपथ बिपत शपथ बिपत शपथ बिपत खोटी खातात हे लोक गाईज. आता आम्ही तलाव पालीला आहे आणि निस्ता ह्यो बघा गाईज, ह्यो आहे ना निस्ता गाईज एवढा भाई चमडी झाला आजकाल ना, तुम्ही आहे ना बघू नाही शकत, बघू नाही शकत, तुम्ही एक्सपिरियन्स पण नाही करू शकत गाईज. सो तुम्ही विचार करा, हा एवढा मोठा चमडी झाला आणि चॉकलेट बॉय, अरे चॉकलेट बॉय सोडा, चॉकलेटच्या समोर गोड पडतो.
पोचतो कशेळीला. तर आमच्या इथं मंगळवारचा मॉल लागला. बघ असा बाजार लागला आमच्या इथं मंगळवारचा. तर जाऊन दे, तर आता जाऊ आपण. पन्नास रुपये भरले आता, जाऊ रिओ घ्यायला. आपल्या इथं मोठ्या याच्यामध्ये दुकानात होलसेल मध्ये रिओ घ्यायला आपण घेतलं कॅम्प, आता पिवायला घेतले. तर आता आपण पिऊ.
फिफ्टीन घे, फिफ्टीन सिक्स्टीन.
फिफ्टीन जे आहे ते पण विकायला लागेल त्याला.
हा ना. ला.
अरे नाही रे, फो- म्हणजे फोर्टीन घेण्यापेक्षा पण का माहिती का, फोर्टीन
फोर्टीन तू फिफ्टीन बोलशील, मग मी तर बोलून सेव्हन्टीन घे. ही पण काढायला लागेल तर ही पण काढायला लागेल, तर घातलेली चड्डी ती पण विकायला लागेल.
मग.
आता तुम्ही आता इतपत आला असाल तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करून जावा. तर आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर बाय.